मुद्द्याचं सोडून भरकटत बोलणाऱ्या किंवा काहीतरी अतार्किक बरळणाऱ्या माणसाला अनेकदा घनचक्कर असं म्हटलं जातं. गंमत म्हणजे घनचक्करचा शब्दकोशातला अर्थ विपुल, दाट, गर्द असा आहे. मग मुद्द्याचं सोडून भरकटत बोलणाऱ्या माणसाला उद्देशून घनचक्कर हा शब्द कसा काय वापरात आला, प्रश्न पडतो ना. तर इथं आपल्याला पावसाआधीची ढगांची अवस्था लक्षात घ्यायला पाहिजे. बरसण्याआधी ढग गडगडाट करत वर्तुळाकार गोल गोल फिरतात. आपल्याला कुठं बरं बरसायचंय हे त्यांना ठरवताच येत नाही जणू काही, आणि त्यामुळे नुसतं त्यांचं गोल गोल फिरणं सुरू असतं. अगदी त्याचप्रमाणे मुद्द्याचं न बोलता तेच तेच अतार्किक बरळणाऱ्या माणसाला घनचक्कर म्हणत असावेत का, असा एक विचार माझ्या मनात सहज येऊन गेला.